अन्नदोष, संगदोष आणि स्थानदोष. दोष किती झाले? अन्नदोष, काहींच्या हातचं खाल्लं तर भजन करू वाटतं आणि काहींच्या हातचं खाल्लं तर रस्त्यावर पालथं पडू वाटतं. काही जागेचे दोष. आमच्या आळंदीमध्ये जर गेलात तर एक पुण्यपावन जागा, समाधी स्थळाचं दर्शन घेतलं तर पाचव्या मिनिटाला तुम्हाला तिथं बसू वाटतं. का? महाराजच बसलेत तिथं, माऊलीच आहे ना तिथं. बैसला समाधी निर्वाण कथा कीर्तन करीतो. तसं एकदा तुम्ही आमच्या सिद्धेश्वर गुलाबबाबांच्या दरबारात या, प्रयोग करून बघा. कितीही गडबड असू दे, मी सांगतो म्हणून नाही, कितीही व्याप असू दे, प्रपंच आहे तुम्हाला, बायका आहेत, बायका नसेल बायको आहे, बायका अनेक वचनी झालं ना, पोरं आहेत, पोरं असतील डझन अर्धा डझन, कितीही गडबड असू द्या, आणि या बर सिद्धेश्वर गुलाबबाबांच्या मंदिरात घ्या समाधीचं दर्शन. कमीत कमी पाच मिनिटं का होईना पण महाराजांच्या मंदिरात बसावं वाटतं. याचं कारण महाराजच इथं आहेत म्हणून आम्हाला बसू वाटतं. बस. आता या तीन दोषातनं जर मुक्त व्हायचं असेल तो उपाय सांगतो. अल्पभाव अल्पमती, अल्पायुष्य नाही आती, अपराधाची ओळील मूर्ती, अहो वेदमूर्ती परियेसा. एकच करायचं, अहंकार सांडायचा. का? आने वाला कौन है, जाने वाला कौन है, पाने वाला कौन है, खोने वाला कौन है. देने पे आया तो इतना देता है, छप्पर फाड़ के देता है. देने पे आया तो इतना देता है, दिन में तीन तीन कीर्तन भी देता है. मगर लेने पे आया तो इतना लेता है, दो दो साल लॉकडाउन भी रखता है. देने पे आया तो इतना देता है, ढाई साल तक खुर्ची भी देता है. बरं का साहेब? मगर लेने पे आया तो इतना लेता है, तुकारामाकडे येता है, एकनाथा से मिलता है, पहले पहले बाण भी लेता है, फिर तो धनुष बाण भी ले जाता है, सूरत मार्गे गुवाहाटी भी जाता है, फिर तो घड़ी के कांटे भी चुरा लेता है, कुछ दिनों के बाद घड़ी भी लेके जाता है. कळते ना माझं बोलणं? मानवा रे, अहंकार करू नका माझ्या दादानो. देने पे आया तो इतना देता है, छप्पर फाड़ के देता है, मगर लेने पे आया तो इतना लेता है, इस हाथों की चमड़ी भी उतार ले जाता है. मानवा तू विसरू नको तुझ्या सत्यनीतीला, श्रीमंत माणसानं नेहमी लक्षात ठेवावं, नाचणारा मोर आणि पैशाचा जोर जास्त दिवस टिकत नाही. नाचून झाल्यानंतर मोराला पिसारा बांधावा लागतो आणि जगून झाल्यानंतर श्रीमंत माणसाला त्याचा पसारा आटपावा लागतो. आयुष्याच्या शेवटच्या काळामध्ये शरीर, सत्ता, संपत्ती, सोयरे धायरे नाही कुणी येत कामाला, आपलं कर्म कामाला येईल. मानवा तू विसरू नको रे तुझ्या सत्यनीतीला, गर्वाने तू फुगू नको आपुल्या या छातीला रे. तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला.
मिळाले या मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला.
मानवा मानवा बसलेले, ज्याच्या आयुष्याबरोबर आरोग्य, श्रीमंतीबरोबर समाधान आणि ज्ञानाबरोबर नम्रता आहे ना, त्याच्या आयुष्यात त्याला कधीही काही कमी पडत नाही. ऐका सज्जन हो, ज्याच्या अन्नासोबत भूक आहे, अंतरुणासोबत झोप आहे आणि मिळालेलं कमवलेलं दुसऱ्याला देण्याची इच्छा आहे ना, खरा श्रीमंत तो आहे बाबा. ऐका माझ्या दादानो, वाटत असेल तुम्हाला माझ्यासारखा श्रीमंत मीच आहे, मीच फार मोठा आहे, तर त्यांना ऐकावं. काहींची सत्ता भारतावरती आहे, काहींची सत्ता देशावरती आहे, काहींची सत्ता राष्ट्रावरती आहे, पण माझ्या सद्गुरू गुलाब बाबांची सत्ता, सिद्धेश्वर गुलाब बाबांची सत्ता अखंड विश्वावरती आहे. हे सामर्थ्य गुलाब बाबांचं आहे. म्हणून माझ्या दादानो, हा महाराष्ट्र कुणाचा असं एखाद्यानं विचारलं ना, तर आमचा महाराष्ट्र चौघाची अमानत आहे. आळंदीचा ज्ञानोबा, देहूचे तुकोबा, पंढरीचा विठोबा आणि वारकरी संप्रदायाला मिळालेलं वरदान म्हणजे सिद्धेश्वर श्री संत गुलाब बाबा यांचा महाराष्ट्र. या ऐका आपण, अरे मनात आणलं असतं ना सिद्धेश्वर बाबा किती श्रीमंत. झोपडी तयार केली माझ्या बाबानं, झोपडी नाव दिलं त्याच्यावरती, सिद्धेश्वर बाबांची झोपडी. त्या झोपडीमध्ये बसावं आणि लोकाला चार चांगले बोल सांगावे. माझ्या बाबाचं वरदान आहे आपल्यावर. मानताना तुम्ही गुलाब बाबांना तर ऐका, मानवा मानवा
मानवा मानवा
मानवा तू विसरू नको तुझ्या सत्यनीतीला, गर्वाने फुगू नको आपुल्या या छातीला. तुझ्या परी भले भले
हो तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला.
बसलेले हातवर माझ्या दादानो, सख्या बापाला तू रे होऊ नको बेईमान, यम फासा पडल्यावर होशील तू हैराण.
होशील तू हैराण, होशील तू हैराण,
बायका मुलगन गोत सर्व इथं राहणार, तुझं कर्म वेड्या तुझ्या बर जाणार.
राहणार बर राहणार,
तुझं कर्म वेड्या तुझ्या बर
तुझ्या बर जाणार तुझ्या.
जाणार. बायका मुलगन गोत. शंभर पुरांचा बाप, हस्तिनापूरचा सम्राट, भारत देशाचा राजा धृतराष्ट्र मरावं लागलं. एक लाख पोरं, सव्वा लाख ना तू सव्वा लाख, पण तू सात कोटी घर सोन्याची, शंभर पोरांचा बाप होता, श्रीमंत होता, लेका मरावं लागलं. ऐका माझ्या दादानो, अडीच कोटीची गाडी होती काही जणांना बसायला, अडीच कोटीची, तरी मरावं लागलं. आपली तर आल्टोच आहे. सज्जन हो, सावकाश चालवा. दारू गांजा बाईन वरती येईना संसार, अहंकारी तोऱ्यात फिरू नको घरदार. बालपण सार तू, बालपण सार तू, बालपण सार तू खेळण्यात घालवल, बालपण सार तू खेळण्यात घालवल, तरुणपण वेड्या वासनेत घालवल. आज जवानी परितराने वाल कल पछताएगा, आज जवानी आ बसलेले, आज जवानी परितराने वाल कल पछताएगा, आज जवानी परितराने वाल कल पछताएगा. चढता सूरज
चढता सूरज धीरे धीरे ढलता यूं ही जाएगा, चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता यूं ही जाएगा, ढल जाएगा, ढल जाएगा, ढल जाएगा, ढल जाएगा. चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है, ढल जाएगा.
जय हो.
चढता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा. चढता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा.
जय जय. चढता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा. बस एवढं माहित असावं. मग फक्त जाण्याच्या अगोदर मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी. जर सतत तुम्ही नामस्मरण केलं तर सर्वांग निर्मळ, चित्त जैसे गंगाजळ, अंतकरण निर्मळ होईल. त्याचा फायदा काय? अंतकरण निर्मळ असलेला साधू, चित्तामध्ये देव असणारा संत, शुद्ध बी आणि शुद्ध फळ अर्थात नाम नावाचं बी आणि ईश्वर नावाचं फळ प्राप्त झालेला साधू जर आपल्या दृष्टिक्षेपात आला तर त्याच्या दर्शनानं काय होईल? तुका म्हणे जाते, तुका म्हणे जाते, ताप दर्शने विश्रांती, मुखी अमृताचे वाणी, देह देवाचे. बस बस, गोड, अगदी गोडा.